जर निर्णय एकनाथ शिंदे गटाच्या बाजूनी जर लागला तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं भवितव्य कसं असेल?
नाही, आता शेवट काय आहे की समजा निर्णय लागला तर या निर्णयाच्या विरुद्ध पुन्हा सुप्रीम कोर्टाकडे जाता येईल. परंतु सुप्रीम कोर्टात गेले तरी तो काही लगेच निर्णय येणार नाही, तो 2 महिन्यांनी येईल. म्हणजे त्यावेळी निवडणुकाच येत आहेत.
बरोबर.
मी पुन्हा पहिले गेले वर्षभर सांगतोय की अंतिम निर्णय हा जनतेच्या न्यायालयात होणार.
ओके.
जनता ठरवेल की शिंदे बरोबर होते का उद्धव ठाकरे बरोबर होते. आणि लोकशाहीमध्ये we the people of India, जनता जो निर्णय घेईल त्यावर आम्ही सुद्धा काही बोलणार नाही. जनता म्हणेल नाही शिंदे बरोबर आहेत, देवेंद्र फडणवीस बरोबर आहेत, मोदी बरोबर आहेत, तर मग ते बरोबर आहेत. जनतेच्या शेवट सगळं we the people of India ठरवणार. आणि माझा इंदिरा गांधींनी आणीबाणी डिक्लेअर केली, त्यानंतर इंदिरा गांधींना लोकांनी बाहेर काढलं.
ओके.
जनता सरकारने काम केलं नाही, इंदिरा गांधींना पुन्हा निवडून दिलं. तेव्हा भारताची जनता ही सुज्ञ आहे. जर का कोणी अयोग्य वागत असेल तर त्याला बाहेर काढण्याची ताकद राज्य.